नमस्कार मी आशा आपण पाहत आहात डिस्कर डुई न्यूज डिस्कर डुई न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे पाहूया शहरातील काही ठळक मुख्यमंत्री श्री शिंदे यांच्या हस्ते मीरा भाईंदर महानगरपालिकेतर्फे विविध विकास कामाचे उद्घाटन आज होत आहे याचा मला आनंद होत आहे अशी स्वच्छ व सुंदर मीरा भाईंदर शहर व्हावे यासाठी शासन विविध विकास प्रकल्प राबवित आहेत असे प्रतिपादन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज केले मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते घोडबंदर येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण भाईंदर पूर्व येथील हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे कलादानाचे लोकार्पण घोडबंदर किल्ला जतन व सर्वधन निरूपणकार डॉक्टर बाप्पासाहेब धर्माधिकारी सभागृह इमारत लोकार्पण भाईंदर नवघर येथील तलावातील मुझिकल फाउंटनचे लोकार्पण काशी गाव झरीमरी तलावातील म्युझिकल फाउंटनचे लोकार्पण शासन निधीतून मंजूर झालेल्या विविध कामाचे ऑनलाईन पद्धती भूमिपूजन आणि लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी मंचावर खासदार नरेश म्हस्के आमदार प्रताप सरनाईक आमदार गीता जैन रवींद्र फाटक एकशे पंचेचाळीस मीरा भाईंदर विधानसभा प्रमुख विक्रम प्रताप सिंह मीरा भाईंदर महानगरपालिकेचे आयुक्त तथा प्रशासक संजय काटकर मीरा भाईंदरचे पोलीस आयुक्त मधुकर पांडे अतिरिक्त आयुक्त डॉक्टर संभाजी पानपट्टे अतिरिक्त आयुक्त अनिकेत मानोरकर शहर अभियंता दीपक खांबित उपायुक्त कल्पिता पिंपळे उपायुक्त सचिन बांगर उपायुक्त प्रसाद शिंगटे उपायुक्त संजय गोदे आणि मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते, होते। दे। दे। रिपोर्ट डिस्कवरी टीव्ही न्यूज या होत्या डिस्कवर तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात नाईन थ्री डबल एट फोर टू झिरो फोर टू झिरो तर वेळ झाली निरोप घेण्याची उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस तोपर्यंत धन्यवाद